बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, Shashank Hagwane आणि सुशील हगवणेच्या अडचणीत वाढ झाली आहे. अवैधरित्या शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच Shashank Hagwane आणि सुशील हगवणे या दोन्ही भावांच्या अडचणी यापूर्वी देखील वाढलेल्या होत्या आणि त्यातच आता त्यात आणखी भर पडली आहे, कारण अवैधरित्या शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल शशांक आणि सुशील हगवणेवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता सुशील हगवणे आणि शशांक हगवणेवर या संदर्भात देखील कशा पद्धतीनं कारवाई केली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी वैष्णवी मृत्यू प्रकरणी सुशील हगवणे आणि Shashank Hagwane यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्या विरोधात महाराष्ट्रातून टीकेची झोड उठली होती आणि यातच आता अवैधरित्या शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल या दोघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तर पुण्यातील पिंपरी इथली हे कुटुंब आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, अवैधरित्या शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल शशांक आणि सुशील हगवणेवर गुन्हा दाखल आहे, काय अधिक तपशील?
सर्वात आधी अंकिता, त्यांच्या शस्त्र असण्यावरती त्याच्या आवश्यकतेविषयी आणि तो बाळगून धमकवल्याप्रकरणी ते चर्चेत आले आणि त्याच्यानंतर आता ती जी शस्त्र मिळवलेली आहेत, परवाना मिळवलेला आहे शस्त्राचा, त्याचा जो पत्ता जो आहे तो खोटा पत्ता दिला आणि त्याच्यावरती ती शस्त्र मिळवली हे आता सिद्ध झालं आणि त्यामुळे त्यांच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. Shashank Hagwane असेल किंवा त्याचा भाऊ, या दोघांवरतीही शस्त्र बाळगण्यासंदर्भात जे आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. वैष्णवी हगवणे याच्या वडिलांनी त्यांच्या बाबतीत त्यांची ह्या शस्त्र त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे जीवाला धोका असल्याचं सुद्धा अनेक वेळा त्यांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या शस्त्र सुद्धा त्यांची जप्त करण्यात यावीत असे आदेश देण्यात आले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या कागदपत्रांची तपासणी केली तेव्हा ही धक्कादायक माहिती समोर आली.
निश्चित पंकज सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहिती.